कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून thane जिल्हास्तरीय खासदार क्रीडा संग्राम स्पर्धेत सोळा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा अंतर्गत अंबरनाथ शहरातील अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेत प्रथम विजेता एन एन बॉईज संघ ठरलाय. तसेच महिलांमध्ये अंतिम विजेता पिंक पॅन्थर म्हणून आकर्षक ट्रॉफी व रोख पन्नास हजार रुपये देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेचे समन्वयक म्हणून माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी उत्तमरित्या जबाबदारी पार पाडली. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी सोळा क्रीडा प्रकार समाविष्ट असलेली thane जिल्हास्तरीय खासदार क्रीडा संग्राम ही भव्य दिव्य स्पर्धा चार ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान आयोजित केली होती. यामध्ये गल्लीमधील अंडरआर्म क्रिकेटला संधी मिळावी, क्रिकेट खेळाडूंना खेळता यावे याकरता क्रिकेट खेळ समाविष्ट करण्यात आला. यामध्ये शहरनिहाय अठ्ठेचाळीस संघांना संधी देण्यात आली होती. अठरा शहरात पार पडलेल्या या स्पर्धेत एकूण अंदाजे सहा हजार स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.